नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय पुढील भागामध्ये अखेर गोपाळसमोर आलं आप्पाची ती बाई आणि आप्पाने दिलेले तिला पैसे. ते कसे, चला तर बघूया. तर होतं असं, मागच्या दारी जामकर जातात आणि चारा बघून त्यांना संशय येतो. ते गोपाळकडे बघत म्हणतात, जास्त काळ गुन्हेगार लपून राहू शकत नाही. आता गोपाळ म्हणतो, हा जामकर अजून थोडा वेळ राहिला ना तर माझी वाट लावणार. तो आता जामकरला बरोबर कटवतो, पण तेवढ्यात आवाज येतो तो गाय हंबरण्याचा. श्यामी म्हणते, थांबा मी चारा टाकून येते. ते आता जाते आणि चारा टाकते, पण काही केल्या गाय काय चारा खात नाही. रणजी म्हणते, आता का बाया ही एवढी काय हंबरते? आता सगळेच मागच्या दारी जातात. श्यामी म्हणते, अहो ती चाराच खायना, चाऱ्याला बघितलं की येड्यासारखी करते. रणजी म्हणते, म्हणजे हिने त्या चाऱ्यामध्ये नक्कीच काहीतरी वंगाळ बघितलंय. हे बोलल्यानंतर लाली गोपाळकडे बघायला लागते. आता मात्र हे आप्पांनाही पटतं, पण त्यांना त्या बाईकडे जायचं असतं म्हणून ते आत निघून जातात. आता पैसे घेतात आणि जायला लागतात. घरामध्ये काही काम झालेलं नसतं म्हणून भात करायचा असतो म्हणून सगळेच तांदूळ निवडतात. आप्पा जायला लागलेलं बघून फुलाबाई म्हणते, काय गरज नाही कुठं जायची, समध्या गावामध्ये तुमची चर्चा चालू आहे. आप्पा म्हणतो, मी कशाला घाबरू कोणाला, आणि मला जे पाहिजे ना तेच मी करणार, बघू मला कोण अडवतंय ते. गोपाळ मनात म्हणतो, हा म्हातारा पैसे घेऊन कुठं चाललाय? मागच्या वेळेस याने जामकरलाही हप्ता दिला नाही, तेही पैसे गायब केले आणि आता म्हणतो कर्ज काढलंय. आता आप्पा बाहेर पडतात. गोपाळ म्हणतो, मी आलो दुकानात जाऊन. लाली म्हणते, अहो पण जेवण. गोपाळ म्हणतो, आल्यावर जेवतो ना, लगेच आलोच. तो आता गाडी काढतो आणि आप्पांचा पाठलाग करतो. त्याला आता आठवतं झाडामागे आप्पा त्या बाईला पैसे देत असतात. तो मनात म्हणतो, ही बाई कोण आहे आणि आप्पा हिला काय पैसे देत आहेत? त्या बाईचं आणि याचं नक्की काय चालू आहे? आप्पांना बघून ती बाई म्हणते, आलात का? बसा बसा, मला वाटलं आता काय येत नाही. आप्पा म्हणतात, नाही येऊन कसं चालल, आणि आता हे शेवटचा, यापुढं मी तुला पैसे नाही देऊ शकत, आधीच तर घरामध्ये लय राडा चालू आहे. ती बाई विचारते, काम झालं का? आप्पा म्हणतात, काल रातच्यालाच केलंय. हे सगळं गोपाळ खिडकीतून बघत असतो आणि त्याला आठवतं रात्री आप्पा सुरा साफ करत असतात. आप्पा त्या बाईला म्हणतात, लय जोखमीचं काम होतं. गोपाळ म्हणतो, म्हणजे माधुरीच्या बाबतीत जे काय घडलं त्यामध्ये ह्या म्हाताऱ्याचा हात आहे. याने रात्री माधुरीला संपवलं, ते वीस लाख रुपये घेतले, ते लपवले आणि कुणालाही त्याच्यावर संशय येऊ नये म्हणून ह्याने कर्ज काढलंय. वा, हा म्हातारा तर खूप हुशार निघाला. पण मग याने वीस लाख रुपये कुठे लपवले? एवढं तर नक्की आहे, हा घराबाहेर काय लपवणार नाही, फार फार तर अंगणात. आता मात्र गोपाळच्या डोक्यामध्ये वादळ सुरू होतं. आता बघूया आप्पा आणि गोपाळची जुगलबंदी. हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.